आज तुम्हाला ही जी ट्रिक दाखवली मी तांब्याची भांडी वगैरे घासण्यासाठी मॅजिक वॉटर, राम आणि सीता लिहिलेलं मंगळसूत्र पण आणि माझी लेक आज एकटी स्कूटीवरती ट्युशनला पहिल्यांदाच गेली होती इथे आणि माझा जीव खूप सकाळपासून धकधुक धकधुक चालू. माझ्या आयुष्यातील 12 वर्षापूर्वीचा काळ आणि आत्ताचा काळ याच्यामध्ये खूप फरक आहे. कारण आत्ताचं जीवन जर तुम्ही माझं बघत असाल ना तर तुम्हाला सर्वांना खूप हॅप्पी, खूप सुख समृद्धी असणारं दिसत असेल आणि तसंच आहे बरं का आता सध्याला. परंतु हेच जर तुम्ही माझ्या आयुष्यात यूट्यूब चॅनल 12 वर्षापूर्वी असतं किंवा आत्ता जरी मी तुम्हाला काही गोष्टी सांगायला लागले तर आणखीन 12 वर्ष माझ्या चॅनलवरती कंटेंट राहील, इतकं माझ्या आयुष्यात चढ आणि उतार आले. परंतु तुम्हाला एक गोष्ट सांगू का, आयुष्यात कोणत्याही गोष्टी परमनंट नसतात. फक्त आपल्याला त्या गोष्टी बदलण्याची वाट बघता आली पाहिजे आणि वाट बघायला आली त्या गोष्टी बदलण्याची की माणूस सगळं काही शिकतो बरं का. 12 वर्षापूर्वी घरातल्यांनी बाहेर काढलं म्हणा किंवा आम्ही निघालो असं म्हणा, तर माझा खरं सांगू त्या टायमिंगला स्वभाव नडला. स्वभाव म्हणेन मी माझा, तुम्हीच सांगा आता माझा स्वभाव चांगला की वाईट. तर एक आहे माझ्या स्वभावामध्ये की एखाद्याची एखादी गोष्ट ऐकून घ्यायची 2 ते 3 वेळा, पण तिसऱ्या वेळेस जर पटत नसेल ना तर तिथं त्या व्यक्तीला हो किंवा नाहीमध्ये उत्तर देणं किंवा मला ही गोष्ट पटत नाही हे सांगणं म्हणजे प्रतिक्रिया देणारा स्वभाव किंवा चुकला चूक बरोबरला बरोबर किंवा माझ्या स्वभावातील स्पष्टपणा, हो किंवा नाही. पण तुम्हाला सांगू का, माझ्या या स्वभावातील हो किंवा एखाद्या व्यक्तीला जमत असेल तर हो म्हणणं किंवा जमत नसेल तर नाही म्हणणं, या स्वभावामुळे एक झालं की आयुष्यात जी माझी माणसं होती ना ती माझ्याजवळ राहिली आणि जी माझी नव्हती ना ती निघून गेली. आणि ती खरंच सांगते माझ्यासाठी चांगली गोष्ट झाली. सगळ्यांचं चांगलं म्हणून घेत जगण्यापेक्षा, ढिगभर माणसं सांभाळण्यापेक्षा मोजकी असू देत पण हक्काची असावी. परंतु बघा एक ट्रिक दाखवते तुम्हाला आज तांब्याची भांडी घासण्यासाठी. तर मस्त अशी ट्रिक आहे. तर मी हे जे तुम्हाला कुंड्यात पाणी दिसतंय ना त्याच्यामध्ये घेतलं होतं सायट्रिक ॲसिड किंवा सिट्रिक ॲसिड असं म्हणू शकता, जे आपण ढोकळा वगैरे बनवण्यासाठी वापरतो ना, तर ते 1 चमचा पोहे खाण्याचा, मीठ 1 चमचा आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकला होता. 4 गोष्टी आहेत ह्याच्यामध्ये घेतलेल्या पाण्यासहित 4 गोष्टी आहेत. आणि तुम्हाला आत्ता दाखवते तर तांब्याची भांडी किती खराब झालेत ते तुम्ही बघा. आणि पितांबरीनं वगैरे बऱ्याच जणांना, आणि मला तर बरं का हाताला ॲलर्जी आहे उष्णता असल्यामुळं सहन होत नाहीत, लगेच हाताला भेगा वगैरे पडतात. तर ही ट्रिक खूप छान आहे, तुम्हाला पण असा काही त्रास होत असेल ना तर नक्की तुम्ही असं एका मोठ्या, मी आज 2च गोष्टी साफ करायच्या होत्या म्हणून छोटा बाउल घेतला होता. नेहमी मी स्टीलची मोठी पाटी घेते, जर तुमची जास्त तांब्याची भांडी असतील तर एका मोठ्या पाटीतच पाणी बनवायचं आणि 2 मिनटं भिजत घालून जरी धुतली ना तरी चालतात. तांब्याची भांडी अगदी चकचकीत निघतात. आणि खूपच दिवसाची डाग पडलेली भांडी असतील ना तर ह्या पाण्याने धुवायची आणि नंतर जी आपली भांड्याची साबण आहे ना त्यानं फक्त हात फिरवून घ्यायचा. तुम्ही बघू शकता किती चकचकीत निघतात ती भांडी. भांडी सर्व आज आहे रामनवमी. खरं तर सर्वांना रामनवमीच्या मनापासून खूप साऱ्या शुभेच्छा. आपल्या अंतःकरणामध्ये राम आहे आणि म्हणून आपण जिवंत आहे. ज्या दिवशी आतला राम निघून जातो तेव्हा त्या शरीराला प्रेत असं म्हणतात, बरोबर ना? तर माणसानी ना आयुष्यामध्ये एकमेकाचे हेवे दावे, कोणाची प्रगती चालली आहे, काय चाललंय ह्याच्याकडे बघून रडत बसण्यापेक्षा माझ्या मते आपलं आयुष्य कसं चांगलं करता येईल, स्वतःसाठी कसा वेळ देता येईल, स्वतःच्या फॅमिलीसाठी कसा वेळ देता येईल याच्यात जास्त लक्ष दिलं ना तर आपलं आयुष्य खरंच छान होत जातं. सुरुवातीला मी तुम्हाला काही गोष्टी बोलले माझ्या आयुष्यात घडलेल्या घटनांबद्दल. खरं तर सांगू का,
मला आज माझ्या वडिलांची खूप आठवण येत होती, कारण त्यांनी जसं माझं लग्न झालं होतं तेव्हापासून मला फक्त त्रासात आणि कष्टात पाहिलं होतं. आणि त्यांना मीच म्हणून नाही तर कोणाच्याही लेकीला कष्ट करताना, त्रासात जीवन बघताना फार दुःख व्हायचं, कारण त्यांचा स्वभाव ना फार हळवा होता. आता सगळं माझं खूप छान आहे. 16 वर्षाचा जो काही 12-13 वर्षाचा म्हणा, लग्नाला 16 वर्ष पूर्ण होतील, जो काही कष्टमय खडतर प्रवास होता तो निघून गेला. परंतु माझ्या वडिलांची एक इच्छा अधुरी राहिली, ती म्हणजे माझं घर ते झालेलं डोळ्याने बघू शकले नाहीत. आणि ते ज्या लोकांमुळे बघू शकले नाहीत किंवा ज्या लोकांनी मला अडचणीत टाकलं ना, त्यांनी एक गोष्ट कायमस्वरूपी लक्षात ठेवावी, तुमच्या सर्व हिशोबाच्या वह्या स्वामींकडे दिलेल्या आहेत आणि नक्कीच तुमचा हिशोब होईल. मी तुमचं कधीही वाईट चिंतणार नाही, परंतु एक लक्षात ठेवा, जोपर्यंत माझे वडील होते तोपर्यंत त्यांनी आपल्या लेकराचं आपल्या हातून वाटोळं झालं म्हणून वाईट वाटून घेतलं, परंतु इतरांना कधी दोष देत बसले नाहीत की माझ्या लेकराचं तुम्ही असं केलं, तुम्ही तसं केलं. तर माझ्या वडिलांचा तसा स्वभाव होता. म्हणून खंत एकच वाटेल कायमस्वरूपी की ते माझे हे सुखाचे क्षण बघायला आत्ता नाहीत. परंतु जरी नसले आत्ता माझे सुखाचे क्षण बघायला, परंतु एक गोष्ट नक्की सांगेन, जिथं पण ते आहेत त्यांचा जीव फक्त माझ्यामध्ये होता आणि जिथून पण बघत असतील ना तर आत्ता ते खूप खुश असतील, कारण त्यांचा माझ्यावर पूर्ण विश्वास होता. आणि ते पावला पावलाला मला एक गोष्ट बोलायचे की तू करशील, तू ह्यातून नक्की बाहेर निघशील. या गोष्टीचा त्यांना पूर्ण माझ्यावरती विश्वास होता आणि मला अभिमान आहे त्या गोष्टीचा की त्यांचा विश्वास माझ्यावरती ठेवलेला मी माझ्याकडून तडा गेला नाही आणि मी ते करून दाखवलं. फक्त दुःख एका गोष्टीचं की ते डोळ्याने बघायला आता सध्याला इथं उपस्थित नाहीत, पण जिथून पण बघत असतील ना त्यांना त्यांच्या या लेकीचा अभिमान मात्र नक्कीच असेल. कारण ही जी माझी प्रगती दिसते किंवा ह्या सगळ्या आयुष्यातील माझ्या बदल दिसतात आहे ना, तर त्याच्यात कोणाच्याही हिश्श्याचं किंवा कोणाच्याही मुंडी मुरवळून घेतलेलं ह्यात एकही रुपया नाही. आणि त्यांना तेच आवडत होतं. कोणाचा एक रुपया बुडवायला आवडत नव्हता आणि कोणाच्या हिश्श्याचा एक रुपया खाऊन आपला स्वार्थ साधायला आवडत नव्हता. त्यामुळं त्यांना नक्कीच माझ्या या गोष्टीबद्दल अभिमान असेल की आपल्या लेकराने स्वकष्टावर स्वबळावर या गोष्टी करून दाखवल्या. आणि आम्हा तिघा बहीण भावंडांना पण त्यांनी हेच शिकवलं होतं की चतकोर खा पण सुखाची खा, कोणाच्या हक्काचं ओरबडून खायचं नाही, ते कधी जय जात नाही, ते कधी आपल्याला परत करावं लागेल ते सांगता येत नाही. त्यामुळं जे आहे ते कष्टाचं जसं टिकतं ते हरामाचं टिकत नाही, हे मात्र नक्की आहे. आणि खरंच स्वामींची सगळ्यात मोठी कृपा आहे माझ्यावरती.
छान अशी देवपूजा वगैरे करून झाली आणि आज तुम्हाला ही जी ट्रिक दाखवली मी तांब्याची भांडी वगैरे घासण्यासाठी मॅजिक वॉटर, तर याने आपला खर्च पण वाचतो आणि महत्त्वाचं म्हणजे हाताला वगैरे बघा हात काळे वगैरे होत नाहीत. कोणत्याही प्रकारच्या जर तुम्हाला स्किनचे प्रॉब्लेम असेल, ॲलर्जीज असतील तर हे वॉटर अगदी बेस्ट आहे. आणि तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही पूजा करण्याच्या अगोदरच एक मोठी पाटी घेऊ शकता आणि त्या पाटीमध्ये थोडंसं पाणी जास्त घ्यायचं आणि 1 चमच्याऐवजी 2 चमचे सायट्रिक ॲसिड टाकायचं आणि सगळी भांडी टाकून ठेवायची. म्हणजे बाकीचं आपलं घरातलं काम आवरेपर्यंत ती भांडी छान भिजतील पण आणि निघतील पण. आणि थोडेफार डाग राहत असतील तर आपलं जे भांड्याचं साबण असतं त्यांना एकदा फक्त घासून घ्यायची, बाकी काही नाही. परंतु पितांबरी खूपच हानिकारक आहे, म्हणजे कोणतंही ते तांब्याची भांडी घासण्यासाठी हाताला फार प्रॉब्लेम येतात. आणि ही सायट्रिक ॲसिडची बघा पुडी फक्त 15 रुपयाला आहे. आता दिसते का नाही काय माहित नाही तुम्हाला, 50 ग्रॅम 15 रुपयाला आहे. आणि फक्त यातलं मी 1 चमचा वापरले सायट्रिक ॲसिड, जे की आपण ढोकळा वगैरे बनवण्यासाठी वापरतो, आणि मीठ आणि सोडा या गोष्टीच फक्त वापरले त्याचं पाणी. तर नक्की हे तुम्ही ट्रिक आवडली असेल आणि आणखीन लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब चॅनलला करायला विसरू नका, कारण तुमचा सपोर्ट आहे म्हणूनच मी इथपर्यंत आहे. तर आता पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करा.
आत्ता बनवते मी हुलग्याची भाजी. तर बघा लोखंडी कढई घेतली आहे, शक्यतो माझा लोखंडी भांड्यांचा किंवा स्टीलचा भांड्यांचा जास्त वापर असतो आणि माझ्या घरात पण लोखंडी कढईतल्या भाज्या खूप आवडतात सर्वांना, टेस्ट खूप छान होते याची. तर या कढईमध्ये मी काय केले, पोहे खाण्याचं 2 ते 3 चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलं. त्याच्यामध्ये मसाल्याच्या डब्यातला छोटा अर्धा चमचा मोहरी, छोटा अर्धा चमचा जिरे टाकून घेतले. त्यानंतर मीडियम साईजचे 2 कांदे कट करून घेतले होते, ते टाकले आणि 2 ते 3 मिनटं छान तेलात परतले. त्यानंतर त्याच्यामध्ये 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या होत्या, त्या टाकल्या. बघा जितका आपण साध्या पद्धतीनं भाज्या करतो ना तेवढ्या भाज्या छान चविष्ट होतात बरं का, आणि त्या गोष्टीची जी अंगची चव असते ना ती राहते बरं का. आणि खूपच सगळं त्याच्यात मिक्स केलं की कशाची चव आहे तीच लक्षात येत नाही. तर कांदा असा 5 मिनटं छान परतून घेतला आणि त्याच्यानंतर जे हुलगे होते मोड आलेले ते टाकले आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि चवीनुसार काळं तिखट टाकलं. हे सगळं टाकल्यानंतर 2 मिनिटासाठी परत बारीक गॅसवरती हुलगे छान परतून घेतले आणि 1 ग्लास गरम पाणी ओतून घेतलं.
निम्मा अर्धा स्वयंपाक आज चालू आहे. मला थोडासा चहा प्यायचा होता म्हणून बाहेर आले. त्याचबरोबर मोटर चालू केली, जेणेकरून म्हटलं 5 मिनटं बसावं, पाणी पण भरून होईल आणि आपलं काम पण होईल. भाजी शिजते, कणिक मळायला ताट घेऊन ठेवले. आणि माझी लेक आज एकटी स्कूटीवरती ट्युशनला पहिल्यांदाच गेली ती. इथं जवळ जाते ती, काही किराणाचं वगैरे संपलं असेल तर आणून देण्यासाठी जाते ती मला. पण ट्युशन थोडीशी लांब आहे, 2 किलोमीटर असेल. तर आज एकटी गेली आहे ते आणि माझा जीव खूप सकाळपासून धकधुक धकधुक चालू होती. आता तिला बोलले होते सकाळी जाताना तिचे पप्पा सोबत पाठीमागं गेलते एकटे आणि ती तिच्या गाडीवर सेपरेट स्कूटीवरती, आणि येताना आता ती एकटी येते. तर तिला फार वाईट वाटायचं की आईची खूप दगदग होती, आईची खूप हेलपाटं होते म्हणून. म्हणजे ती इतकी सेन्सिटिव्ह आहे ना की मी सांगू शकत नाही तिचा सेन्सिटिव्हपणा. इतकी काळजी करणारी किंवा एवढी माया असणारी आहे. तर आज ती एकटी गेली तर मला दाखवते मी तिला येताना कशी येते बघू आज आपण तिला. आली बघा, दिसली का? आज फर्स्ट टाइम एकटी गेलती ती, खूप भारी वाटते. आलात?
आलं लागलं.
सावकाश सावकाश. कसं वाटलं मग फिलिंग?
खूप छान.
आज पहिल्यांदा गेलता ना तुम्ही स्कूटीवरती?
हा.
लॉक केली का?
हा, सकाळी लॉकच होत नव्हती, मग पप्पा थांबलेले, मी गाडी लावत रोडवर थांबलेले, मग मी म्हणलं हाक मार या
हां, थोडा हँडल हलवून बघायचा ना मग.
नाही, मला असं फिरतच नव्हती, चावी फिरतच नव्हती ग.
ती नीट लाव गेट. हां हां. मस्त अशी बघा हुलग्याची भाजी शिजत आली आहे. पाणी बघू शकता तुम्ही कितपत आटले. आणि आता टाकणार आहे 2 चमचे शेंगदाण्याचा कूट. तुम्हाला आवडत असेल तर टाका, हा ऑप्शनल आहे बरं का. आणि लोखंडी कढईतल्या भाज्या थोड्या काळपट दिसतात, परंतु खाण्यासाठी खूप पौष्टिक असतात. त्याचे बेनिफिट्स शरीरासाठी खूप आहेत. काळी दिसण्यावरती नका जाऊ तुम्ही. तर आता ही छान शिजली आहे भाजी. थोडा आणखीन ह्याच्यातलं पाणी मी कमी होऊ देणार आहे आणि नंतर दुसऱ्या भांड्यामध्ये स्टीलच्याही काढून ठेवायची, नाही तर मग जास्तच काळापणा येतो ह्या भाजीला.
आणि मला ही भाजी खूप आवडते गावरान पद्धतीची, तुम्ही नक्की ट्राय करा. एकदम पौष्टिक अशी भाजी आहे. पहिल्या काळात म्हणे की हुलग्याच्या भाकरी माझे वडील मला सांगायचे, हेही त्यांना त्यावेळेस पंढरपूरला शिकायला होते त्यावेळेस बऱ्याच वेळेस दुष्काळ होता किंवा ज्वारी मिळायची नाही, त्यावेळेस ते हुलगे खूप स्वस्त होते आणि ते म्हणे की आम्ही हुलग्याच्या भाकरी करून खायचो. तर छान असं शिजले आपली भाजी. आता कसा वाटतोय हा न्यू लुक, मस्त अशा या तुळशीच्या माळा घालून. आत्ताच व्हिडिओमध्ये म्हणजे कालचा व्हिडिओ जो होता परवाचा, तो आपला पंढरपूरची धावती भेट तो होता. आणि त्याच्यानंतरचा कालचा जो आला तुम्ही पाहिला नसेल तर मी त्याची लिंक तुम्हाला देईन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर तो होता ह्या सुंदर अशा मी पंढरपूरहून आणलेल्या तुळशीच्या माळांचा आणि ती घातली आहे. आज म्हटलं रामनवमी आहे आणि इथं छान असं राम आणि सीता लिहिलेलं मंगळसूत्र पण त्या दिवशी मला पंढरपूरला गेल्यानंतर भेटलं होतं. तर छान म्हटलं जाऊ देत, आज रामनवमी पण आहे आणि घालावं. तर कसं वाटतं लुक हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हे छान अशी तुळशीची मंगळसूत्र आणि हा नेकलेस कसा दिसतो, व्हिडिओ बघता, लाईक करता आणि कमेंट करायचं विसरून जाता, आणि कमेंट केली तर लाईक करायचं विसरून जाता. एवढे छान व्ह्यूज येतात आणि तुम्ही लाईक करत नाही. तुमचं लाईक हे माझ्यासाठी उद्याच्या व्हिडिओचं छान असं मोटिवेशन असतं. त्यामुळं प्लीज प्लीज रिक्वेस्ट आहे तुम्हाला की लाईक मात्र नक्की आठवणीनं करत जावा. व्हिडिओची सुरुवात झाली की लगेच करत जावा, म्हणजे नंतर तुमच्या आठवणीत जरी नाही राहिलं लाईक करायचं, म्हणजे सुरुवातीला केलेलं असेल तर बरं पडतं. एकावरती राम लिहिले आणि एकावरती सीता लिहिले आणि हा जो नेकलेस आहे त्याच्यावरती हरे राम हरे राम असं लिहिलेलं आहे छान असं. म्हटलं चला आपल्या फॅमिलीशी सगळ्या गोष्टी शेअर करतो म्हटल्यानंतर हे पण शेअर करायला पाहिजेच की नाही. जवळजवळ 3 वाजले आणि म्हटलं आज त्या दिवसासारखं व्हिडिओत नुसतं सांगायला नको की आज हा ब्लाऊज शिवणार आहे म्हणून. तर हा बघा, हा ब्लाऊज आज शिवून कंप्लीट केलाय. उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला घातलेला बघायला मिळेल. आधी ह्याला अजून हुक बसवायला नाहीत बरं का, धुवून घेते आणि नंतर उद्याच्या आता कुठल्या साडीवर घालू हा लय मोठा प्रश्न आहे, हा ब्लाऊज व्हाईट असल्यामुळं. आणि बघू कुठल्या तर साडीवर मॅच करून घालून दाखवते तुम्हाला. आणि आजचा हा छोटासा छानसा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुमच्या छोट्या मोठ्या बहिणी असतील तर त्यांना पण व्हिडिओ शेअर करत जा आणि सगळ्यात महत्त्वाचं कमेंट करत जा. तुमच्या कमेंट वाचला ना तर मला खूप छान वाटतं. लाईक आणि कमेंट्स बघितल्या की उद्याचा व्हिडिओ काय बनवू हे दिवसभर माझ्या मनात चक्र घोळत राहतात आणि त्या पद्धतीने माझी तयारी चालू असते. तर असो, नंतर भेटू छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.